नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. महत्त्वाच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. यामध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेले पूर्वीचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी राहुल शेवाळे यांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली आहे. आपण भाजपमध्ये प्रवेश केला म्हणून सुळे यांनी आपल्याला घरात घुसून मारण्याची भाषा वापरल्याचा आरोप राहुल शेवाळे यांनी केलाय. मात्र हे सगळे आरोप सुप्रिया सुळे यांनी फेटाळलेत. दरम्यान व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळे आणि राहुल शेवाळे यांच्यात काय संभाषण झालंय ते ऐकूयात.
हॅलो. पेपर.
राहुल, मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हॅलो.
राहुल, सुप्रिया सुळे बोलतेय. मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हा ताई, बोला ना. नाही.
तुमचं स्टेटमेंट आहे की पवार सुळेंना अपमानित केलं म्हणून.
हा ते नाही नाही नाही, दोन पेपरला चुकीचे स्टेटमेंट आले.
तुम्हाला कधी अपमानित केलं मी?
एक सकाळला आलं, एक विजय कोलतेंच्या विषयी, आणि एक मटाला आलंय.
हा हा हा
त्या मटाला तुमचं दादांचं नाव आहे आणि जालिंदर भाऊ दुर्गाडे.
हा हा, एक मिनिट होल्ड, एक मिनिट होल्ड करा. हा, नाही नाही, तुमच्या नावाने स्टेटमेंट आहे. विजय कोलतेंचं भांडण तुम्ही कसं बरी करताय?
नाही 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 नाही, तसं नाही म्हणतो तुम्हाला मी.
तुम्ही भाजपत गेलाय, ठीक आहे.
मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट दिलं, हे चुकीचं स्टेटमेंट.
एक लक्षात ठेवा राहुल शेवाळे, सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. घरात येऊन ठोकून काढीन. I am serious. माझी बदनामी केली ना तर अब्रू नुकसानीचा दावा करीन. तुम्ही सगळे उचलताय आता. माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
मी ते स्टेटमेंट केलेलं नाही, ते चुकीचं स्टेटमेंट त्यांनी छापलंय.
एनिवे, लक्षात ठेवा, त्याच्या माझ्या नादी लागू नका. मी तुमच्याशी आजपर्यंत गोड वागलेले आहे. I am a very honest lady. माझी बदनामी केली तर काय येऊन करायचंय मी तिथे करीन, कारण का मी कोणाच्या कॉन्ट्रॅक्टर नाहीये आणि कोणाच्या बापाचे 5 पैसे कधी खाल्लेले नाहीये. लक्षात ठेवा.
अशा पद्धतीचं संभाषण या ऑडिओ क्लिपमध्ये आहे. यामुळे सुप्रिया सुळे आता वादात अडकण्याची चिन्ह आहेत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.